हा, शेजाऱ्याची निंदा करेल का? एखाद्याची उपेक्षा करेल का? एखाद्याला खड्ड्यात लोटण्याचा प्रयत्न करेल का? महाराज, जर असं जर आपल्याला, आपण जर एवढं जर सगळ्याला जर माहिती आहे, आपल्याला जर असं वाटतंय की प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये परमात्मा आहे, तर असा व्यक्ती करेल का? आणि ज्या अर्थी आपण असं करतो त्या अर्थी आपल्या अंतःकरणामध्ये विठ्ठल परमात्मा भरलेला नाही. आपण संतत्वाचे अधिकारीच नाही. विठ्ठला विठ्ठल. संत भेटणं तुम्हाला काय एवढं सोपं वाटलं काय? आणि संत जरी भेटले तरी ते कळतात का? ते कळत नाहीत महाराज, कारण की ते संत असतात. संत हे आपलं ज्ञान, आपल्या ठिकाणची योग्यता ही झाकून ठेवत असतात. ते उघड करत नाही समाजात, मला मला काय येतंय, मला काय येतंय, असं काही ते म्हणत नाही. ते आपल्या ठिकाणचं जे ज्ञान आहे ते गुह्यच ठेवतात, ते बाहेर काढत नाही ज्ञान. म्हणजे ज्ञानोबा म्हणतात, सूर्याला धरणं सोपं आहे का? सूर्याला तुम्ही धरू शकता का? हा, सूर्याला धरणं सोपं नाही महाराज.
चंद्र अमृत साधूची भेट न होईल का?
सूर्याला धरणं सोपं आहे का? सूर्याला तुम्ही धरू शकता? धरू शकता का? नाही. पण ज्ञानोबा म्हणतात, तुम्ही सूर्याला धरू शकता. चंद्राचं अमृत तुम्ही पिऊ शकता का? चंद्राचं अमृत पिऊ शकता का? नाही. पण चंद्राचं अमृत देखील पिऊ शकता. सूर्य स्वतःच्या बाहुबलाने तरून जाणं सोपं आहे का हो महाराज? नाही. पण तरून जाऊ शकतो. पण एक पट्टे गेला पण बरं का महाराज. काय नाव आहे त्याचं? विनायकजी दामोदर सावरकर. हे समुद्र तरून गेले, आपल्या स्वतःच्या बाहुबलाने समुद्र तरून गेले. सांगायचं काय की माणूस सूर्याला धरू शकत नाही, चंद्राचं अमृत पिऊ शकत नाही, समुद्र स्वतःच्या बाहुबलाने तरून जाऊ शकत नाही, तर असं म्हणणं आहे. पण सगळं करू शकतो आपण. चंद्राचं अमृत पिऊ शकतो, सूर्याला धरू शकतो, समुद्र स्वतःच्या बाहुबलाने तरून जाऊ शकतो, पण संतांची भेट होत नाही महाराज. संतांची भेट ही खूप कठीण आहे महाराज. संत तुम्हाला भेटले तरी तुम्हाला ते कळत नाही. संत भेटणं काही एवढं सोपं वाटलं काय तुम्हाला?
बापू अवघड आहे.
म्हणजे ते कोण होते? ज्ञानी राजे होते महाराज.
हे ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. मन देव तू माहिती, देव तू माहिती, मज पावराई काय थोरपण, मज पावराई काय थोरपण. मन पावराय काय थोरपण, मज पावराय काय थोरपण, काय थोरपण, काय थोरपण.
ज्ञानोबाराय संत होते की नाही? संत नव्हते ते, संत सम्राट विश्वमाऊली ज्ञानोबाराय होते. पण तत्कालीन लोकांना भेटले नाही का कळले नाही हो? अहो भेटले पण कळले नाही. जर कळले असते तर संन्याशीची पोरं म्हणून हाकलून दिलं असतं का? हा, साधी मधुकरीची भाकर भेटू दिली नाही, इतकी अवहेलना, एवढी उपेक्षा केली. आणि आज त्याच ज्ञानोबराच्या दर्शनाकरता 12-12 तास, 24-24 तास रांगेमध्ये उभे राहता का? लोकांचा स्वभाव आहे महाराज. एक वाक्य आहे, भारतामध्ये जर मोठं व्हायचं असेल त्याकरता आधी मरावं लागतं म्हणे. हा, मरावं लागतं तेव्हाच मनुष्य मोठं होत असतो. ज्ञानोबाराय जोपर्यंत होते तोपर्यंत ते कळले नाही आणि गेल्याच्या नंतर मग त्यांच्या समाधीवरती अभिषेक, नको नको ते पदार्थ, गुलाबजामुन म्हणू नका, काय काय म्हणू नका, पण जोपर्यंत होते आपल्या माणसाचा हा स्वभावच आहे म्हणा. जोपर्यंत साधू संत आहे तोपर्यंत आम्ही.